आपल्याकडं लग्न कार्य म्हटलं की पाहुणे मंडळींचे रुसवे फुगवे हे आलेच. काही लग्नांमध्ये भांडणं देखील आपण पाहिले असतील, पण आपल्या अमरावतीत चक्क नवरदेवावरच जीवघेणा हल्ला करण्यात आलाय. अमरावतीच्या बडनेरा रोडवरील एका लॉनमध्ये सुरू असलेल्या लग्न समारंभात रात्री एकच गोंधळ उडाला. बडनेरा येथील सुजल समुद्रेचा लग्न सोहळा सुरू होता. त्याचवेळी दोन युवकांनी नवरदेव सुजलवर धारदार चाकूंनी हल्ला केला. या हल्ल्याचं ड्रोन फुटेज समोर आलंय. या हल्ल्यात नवरदेव जखमी झालाय. तर यावेळी नववधू आणि नवरदेवाची आई दोघींनाही चक्कर येऊनच पडल्या. या घटनेनं लग्न समारंभात एकच खळबळ उडाली. हल्लेखोरांनी नवरदेवावर भर स्टेजवर हल्ला करून मंगल कार्यालयातून पळ काढला. त्यावेळी नवरदेवाचे वडील राम समुद्रे यांनी आरोपींना पकडण्यासाठी त्यांचा पाठलाग केल्याचं दिसतंय. त्यावेळी त्यांच्यावर देखील आरोपीनं चाकू हल्ल्याचा प्रयत्न केलाय. हे आरोपी दुचाकीवरून पळून गेले. हे सगळं जरी एखाद्या चित्रपटाच्या स्टोरीसारखं वाटत असलं तरी ते खरंय, कारण या संपूर्ण घटनेचा व्हिडिओ ड्रोन कॅमेऱ्यात कैद झालाय. या हल्ल्यात नवरदेव गंभीर जखमी झालाय. त्यानंतर त्याला तातडीनं उपचारासाठी रुग्णालयात दाखल करण्यात आलं. या घटनेमुळं लग्नात मोठं विघ्न आल्याचं बोललं जात आहे. त्यानंतर समुद्रे कुटुंबियांनी हा विवाह थांबवला असून संपूर्ण कुटुंब दहशतीच्या सावटाखाली आहे. नवरदेवाच्या वडिलांनी या घटनेबद्दल सांगितलंय की काही दिवसांपूर्वी आपल्या मुलाची बडनेरामध्ये राहणाऱ्या दोन तरुणांसोबत बाचाबाची झाली होती. तेव्हा त्या आरोपींनी धमकी दिली होती की तुझ्या लग्नात येऊन लग्नात धिंगाणाच करू. त्यामुळं हल्ला झाल्यावर आम्ही भीतीपोटी लग्नच थांबवल्याचं त्यांनी यावेळी सांगितलंय. पोलिसांनी आरोपींचा शोध घेऊन त्यांना अटक करावी अशी मागणी नवरदेवाचे वडील राम समुद्रे यांनी केली आहे. या घटनेमुळं शहरात खळबळ उडाली आहे. तर दुसरीकडं लग्न समारंभासारख्या वेळी देखील दहशतीखाली राहावं लागतंय. यावरून कायदा सुव्यवस्थेवर प्रश्नचिन्ह उपस्थित केलं जातंय.